घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये पोलीस उपाधीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त वर्ग 1 म्हणून त्यांची निवड आणि पोलीस उपाधीक्षक यादीत सर्वप्रथम येण्याचा मानही साहेबांनी पटकावलाय. महाराष्ट्रातील अत्यंत कर्तव्यदक्ष अधिकारी व लोकाभिमुख व्यक्तिमत्व म्हणून ते परिचित असलेल्या सर्व महाराष्ट्राला परिचित आहेत. साहेबांनी पोलीस दलामध्ये नाशिक अकॅडमी नाशिक, त्याचबरोबर परभणी, अंबाजोगाई, लातूर, कोल्हापूर, नांदेड येथे उपविभागीय अधिकारी ते अप्पर पोलीस अधिकारी म्हणून काम केलंय. पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, वाशी परिमंडळ, चेंबूर, मुंबई शहर, गुन्हे प्रकटीकरण शाखा, विशेष शाखा मुंबई येथेही ते कार्यरत राहिले. पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण व अप्पर पोलीस आयुक्त म्हणूनही बृहन्मुंबई येथे तेजस्वी सेवा आदरणीय उमाप साहेबांनी बजावली आहे. 2010 साली पोलीस अधीक्षक असताना महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजनेत नांदेड जिल्हा महाराष्ट्रात सर्वप्रथम आला, याचं श्रेयही त्यांना जातं. 2012 यावर्षी पोलीस दलातील उल्लेखनीय सेवेबद्दल साहेबांना पोलीस महासंचालकाचं चिन्ह प्राप्त झालं. तर 2019 साली पोलीस दलातील उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदकाने आदरणीय साहेबांचा सन्मान करण्यात आलाय. या दीक्षांत सोहळ्याचे प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय पोलीस उपमहानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र नांदेड माननीय श्री शहाजी उमाप साहेब यांना मी विनंती करतो की या देखण्या सोहळ्याला आपण मार्गदर्शन करावं. आदरणीय साहेब.
पोलीस प्रशिक्षण केंद्र बाभळगाव या ठिकाणी आज पोलीस अंमलदारांच्या 21व्या तुकडीचा दीक्षांत संचलन समारंभ संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित
सागर, हो सागर.
CRPFचे माजी पोलीस महानिरीक्षक अमित अन्सारी साहेब,
काय ना
त्याचबरोबर
माझ्या जसं चला मग.
लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक
चला मग.
BSFचे डेप्युटी कमांडंट अंकुर तोमर, CRPFचे कमांडर भारतकर साहेब, जिल्हा कोषागार अधिकारी अतुल कोल्हापाले, या प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य श्री अजयजी देवरे आणि हा कौतुकाचा समारंभ पाहण्यासाठी आपल्या मुलांच्या पाठीवर शाबासकीची आणि खास टाकण्यासाठी उपस्थित असलेले सर्व नातेवाईक, या प्रशिक्षण केंद्राचा आंतरवर्ग आणि बाह्यवर्ग सर्व स्टाफ, सर्व प्रशिक्षणार्थी, बंधू आणि भगिनी, आज या सुंदर आणि मनमोहक कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. नियोजकांचे सुरुवातीला आभार मानतो. अतिशय सुरेख, रुबाबदार आणि शिस्तबद्ध परेडचे संचलन करून आपण सर्वांनी या ठिकाणी घेतलेल्या प्रशिक्षणाची जाणीव उपस्थितांना करून दिलेली आहे. या नेत्रदीपक परेडबद्दल आपल्या सर्वांचे प्रथमतः अभिनंदन. त्याचप्रमाणे आपणास घडवणाऱ्या तत्कालीन प्राचार्य श्री विजयकुमार मगर साहेब व विद्यमान प्राचार्य श्री अजय देवरे यांच्यासह आपले उपप्राचार्य श्री सय्यद, त्याचप्रमाणे सर्व राखीव पोलीस निरीक्षक, राखीव पोलीस उपनिरीक्षक, सर्व ड्रिल इन्स्ट्रक्टर आणि आपले इंडोरचे सर्व प्रशिक्षक या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
कोण हा?
गेल्या 9 महिन्यामध्ये आपण या ठिकाणी पोलीस अंमलदारांचे मूलभूत प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे. या दरम्यान विविध कायदे, परेड, ऑब्स्टॅकल, कमांडो ट्रेनिंग इत्यादींचे प्रशिक्षण आपण अतिशय कौशल्याने पूर्ण केले. या प्रशिक्षणादरम्यान अभ्यासलेल्या व आत्मसात केलेला प्रत्येक भाग आपणास आपले कर्तव्य अधिक व्यावसायिकपणे करण्यासाठी उपयुक्त ठरेल याचा मला विश्वास आहे. मित्रांनो, भविष्यात सायबर गुन्हे व या अनुषंगाने घडणारे आर्थिक गुन्हे यांचा तपास हे पोलीस दलासमोरील महत्वाचे आव्हान असणार. अशा प्रकारच्या गुन्ह्यांना देखील आपण सज्ज असावयाचे आहोत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात AI या नवीन तंत्रज्ञानामुळे प्रत्येक क्षेत्रात आमूलाग्र बदल होत आहे. पोलीस कामकाजामध्ये या कार्यप्रणालीचा अधिकाधिक वापर करून घेणे हे आवश्यक असल्याने याबाबतच्या प्रशिक्षणाची देखील गरज पडते. नवीन फौजदारी कायदे म्हणजे भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता व भारतीय साक्ष्य अधिनियम या नवीन फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीस एक जानेवारी 2019 पासून सुरुवात झालेली आहे. या नवीन कायद्यांच्या सोबतच तपास काम आता ई साक्ष्य ॲपच्या माध्यमातून पूर्ण चालू झालं आहे. त्याचप्रमाणे मंत्रालयातील मृत्यू, न्यायालयाशी होणार आहे. नवीन तरतुदीमुळे आता पोलिसांना रिअल टाईम असा तपास करावा लागणार असून तपासाच्या प्रत्येक टप्प्याची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने होणार असल्याने अर्थातच या नवीन कार्यपद्धतीशी आपणास जुळवून घ्यावे लागेल व त्यात निष्णात देखील व्हावं लागेल. सर्वसाधारणपणे आपण लवकर बदल स्वीकारत नाही. पोलीस कामकाजात संगणकीय प्रणालींचा वापर करण्याकडे बहुतांशी पोलिसांचा कल नाही. मात्र गुन्ह्यांचे बदलते स्वरूप, दहशतवाद, नक्षलवाद, सायबर गुन्हे, आर्थिक गुन्हे, अंमली पदार्थांची वाढती व्याप्ती विचारात घेता आपणाला तंत्रज्ञानाशी जुळवून घ्यावं लागेल व ते आत्मसात करून आपल्या दैनंदिन कामकाजात त्याचा प्रभावीपणे वापर करण्याची अनिवार्य आहे. नोकरी करताना पोलिसांकडून आपल्या काय अपेक्षा होत्या हे आपण आठवावयास हवं आणि आता पोलीस झाल्यावर आपल्यातील नागरिकांच्या त्या अपेक्षा पोलीस म्हणून प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा मार्गदर्शन मार्गदर्शन देण्याचा आवाहन. आपले कुटुंब आणि नागरिक यांना साहजिकपणे आपल्याकडून अपेक्षा असतात. ज्या आई वडिलांनी आणि भावंडांनी काबाड कष्ट करून आपणास हा दिवस गाठवला, आपणास आयुष्यामध्ये उभं केलं, त्यांना आपण कधीही विसरता कामा नये. प्रशिक्षण कालावधीतील आपल्या चांगल्या सवयी आपण भविष्यामध्ये जपल्या पाहिजे. वेळेवर उठणं, व्यायाम करणं, वेळेवर नाश्ता आणि जेवण करणं या सवयी आपण कधीही विसरू नका. व्यायामाची आवड आपण भविष्यामध्ये कधी सोडू नका व व्यसनांना आपल्या जीवनापासून परास्त करा. प्रशिक्षण केंद्रातील बॅच क्रमांक ही आपली वेगळी ओळख असते. या निमित्ताने आपल्यातील मैत्री संबंध हे अधिक घट्ट होत असतात. प्रत्येकाच्या सुखदुःखात सर्व बॅचमेट्सना आपण मदत करा. प्रत्येकाच्या वाईट वेळेमध्ये आपण त्याला आधार देण्यासाठी मदतीचा हात पुढे करा. मित्रांनो, कायदेशीर परिश्रमाच्या ऐवजी आपल्याला मिळत असलेल्या पगाराचे योग्य नियोजन करा. SIP सारख्या लाभदायक गुंतवणूक प्रकारात सुरुवातीपासून गुंतवणूक करा. आपल्याला आली असलेली आपणास ही नोकरी मिळाल्यानंतर, आपणास ही नोकरी मिळाल्यामुळं आपण स्वतःला भाग्यवान समजा. हजारो युवकामधून आपली निवड झालेली आहे. नोकरी हे अर्थार्जनाचे साधन नसून ते जनसेवेचे माध्यम आहे, हे आपण नेहमी ध्यानामध्ये ठेवा. आपण जनतेचे सेवक आहोत, त्यामुळे आपल्यातील भाव हा शेवटपर्यंत आपल्या देशाचे परिमार्जन केवळ पोलीसच करू शकतात असा सर्वसामान्य जनतेचा विश्वास असल्याशिवाय ते पोलिसांकडे आपली गाऱ्हाणे घेऊन येतात. त्यांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी अहोरात्र झटता. त्यांच्या विश्वासात कधीही तडा जाऊ.